तब्बल 9 वर्ष राधानगरी तालुक्यातील महिला बाल विकास प्रकल्प अधिकारी पद रिक्त होतं. आता या पदावर संतोष वरपे यांची नियुक्ती झाली आहे. तब्बल 9 वर्षानंतर पद भरलं गेल्यानं आता तरी कामं मार्गी लागतील अशी अपेक्षा व्यक्त होतीये. राधानगरी पंचायत समितीमधील महिला बालविकास प्रकल्प अधिकारी पद गेल्या 9 वर्षांपासून रिक्त होतं. एका सुपरवायझरकडे राधानगरी आणि करवीरचा प्रभार होता, त्यामुळं नागरिकांची गैरसोय होत होती. आता तालुक्याला पूर्ण वेळ प्रकल्प अधिकारी मिळालाय. संतोष वरपे यांची या पदावर नियुक्ती झाली आहे. त्यांनी पदभार स्वीकारलाय, त्यामुळं अनेक वर्षांची पूर्णवेळ अधिकाऱ्याची मागणी पूर्ण झाली आहे. तालुक्यात 338 अंगणवाड्या असून 0 ते 6 वयोगटातील 10,025 बालकं आहेत. त्यापैकी 25 बालकं कुपोषित श्रेणीत आहेत. शिवाय स्तनदा आणि गरोदर माता तसंच बालकांना पोषण आहार देण्याचं काम या विभागाकडे आहे. आता तरी ही कामं वेळेत पूर्ण होतील आणि कुपोषणाची समस्या राहणार नाही अशी अपेक्षा व्यक्त होतीये.